राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Pune Gultekadi, सोलापूर, मुंबई, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात Pune गुलटेकडी येथून. Pune गुलटेकडी ते आज शंभर कांदा गाड्यांची आवक आली होती. Pune गुलटेकडी ते आज एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले आहेत. तर फुल बिग साईज कांदे एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज Pune गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. सेल व्हेरी व्हेरी स्लो असा मेसेज Pune गुलटेकडीतून आहे. मित्रांनो Pune गुलटेकडी ते कांद्याचे भाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर सोलापूर येथे तीनशे पाच गाड्यांची आवक ही आज आलेली आहे. चारशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज साईजनुसार कांद्याला बाजारभाव निघाला आहे. तर मुंबई येथे आज गोळा साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर चेन्नई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. चेन्नई येथे आज कांद्याचे भाव पुन्हा एकदा थोडे कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज सत्तावन्न हजार सहाशे एकतीस गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे कांद्याचे भाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.